श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्तीचे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे चव्वेचाळीस व एकशे पंचेचाळीस यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधू निपाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. श्रीराम. हे मना, या जगात सूक्ष्मदृष्टीने विचार केला असताना, पाहिले असताना, नजर फिरवली असताना साच म्हणजे खरे सत्य, त्रिकालाबाधित अविनाशी असे ते काय आहे, ती कोणती वस्तू आहे, हे अत्यंत आदरपूर्वक विचार करून, अंतर्मुख होऊन, शुद्ध अशा मनाने संशोधन करून, शोधून, धुंडाळून, तपास करून पाहिले असताना आपणापुढे सत्यस्वरूप आत्मारामच उभा राहतो. सत्य म्हणजेच आत्मप्रकाश. हाच देव पाहता पाहता, बघता बघता मिळतो आणि त्याच्या योगाने जन्ममरणाचा झालेला भ्रम, खोटी समजूत दूर होते. भ्रांती म्हणजे ममत्व, अहमवृत्ती नाहीशी होते आणि त्या सद्वस्तूबद्दलचा अंधार म्हणजे अज्ञान मावळते. हे सर्वही मायावी विकार मोडून जातात, खुंटून जातात. ते जाण्याकरिता व आत्मवस्तूचे ज्ञान होऊन अज्ञानाची निवृत्ती होण्याकरता म्हणून हे मना, तू शुद्ध अंतःकरणपूर्वक त्या आत्मारामाचे नामस्मरण कर, म्हणजे हा सर्व भ्रम दूर होऊन सत्यस्वरूप आत्मारामाचा प्रकाश तुला पाहावयाला मिळेल. जय जय रघुवीर समर्थ. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मासी आला. विवेके सदा सत्स्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. श्रीराम. हे मना, ऐहिक विषयांचे चिंतन करून हा जीव या जन्ममरणाच्या भोवऱ्यात सापडून जन्माला आला व बरोबर अहंभाव म्हणजे देहबुद्धी व गाढ अज्ञान अंधार हे मित्र सोबतीला घेऊन आला.
या दुर्जनांच्या संगतीमुळेच व विषयांच्या चिंतनानेच हा जीव या नावाला पावला. वास्तविक या जीवाच्या उगमाला म्हणजे जन्माच्या ठिकाणी परब्रह्मवस्तू आत्मारामाच्या रूपात या प्रतिबिंबाला जन्म कसा असणार? स्वभावतःच जन्ममरणाच्या संसाराला मुकलेला, त्या मूळ आत्मबिंबात एकरूप झालेला हा जीव हे प्रतिबिंब विषयचिंतनाच्या योगाने जन्ममरण परंपरेच्या दुःखात सापडला आणि दुष्टवासनेच्या नादी लागून अज्ञानाने, मूर्खपणाने या जगातील सुखदुःखांचा अनुभव घेण्याची त्यावर पाळी आली व हेच उत्तम आहे, त्यातच सुख आहे अशा अभिमानाला बळी पडून देहबुद्धीच्या नादाने विषयात रंगला व आत्मस्वरूपाच्या प्रकाशाला अंतरला. त्याला पुन्हा उगमाच्या ठिकाणी आत्मरूपातच जावयाचे झाल्यास त्याने त्या जीवाने विवेकाच्या योगाने सत असत वस्तूंचा निर्णय करून आपण कोण आहो याची पूर्ण जाणीव करून घ्यावी व तिन्ही अवस्थेमध्ये अखंड नामस्मरण करून त्या नामस्मरणाच्या प्रभावाने स्वतःचे रूप असे ते आत्मारामाचे प्रकाशरूप त्यात आपण भरून राहावे, भरून जावे, प्रकाशरूपताच मिळवावी आणि या जीवाला सहजच जन्ममरण नाही ही खात्री पटवून घ्यावी. उगमापासून नदी निघून समुद्राला मिळाली म्हणजे ती जशी उगमाची इच्छा करीत नाही, तसे या जीवाने नामस्मरण करून आत्मारामाच्या प्रकाशात बुडून गेल्यावर, प्रकाशच झाल्यावर जन्ममरणाची, त्याच्या उगमाची विचारपूस का करावी? म्हणून हे मना, तू आत्मारामाचे निर्विषय स्थितीत नामस्मरण करून उगमाच्या ठिकाणी लक्ष ठेवून ज्ञानसागर अशा आत्मारामाच्या प्रकाशात एकरूप हो. जय जय रघुवीर समर्थ.